आता बीडमधून एक मोठी बातमी समोर येते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलेला आहे. आता राजकीय नेत्याला दिल्या जाणाऱ्या अंगरक्षकांच्या नेमणुका स्वतः पोलीस अधीक्षक करणार आहेत. विशेष बाब म्हणजे 7 दिवसांनी या ड्युटीमध्ये बदल सुद्धा केला जाईल, तर अंगरक्षकांचे स्वतंत्र पथक सुद्धा तयार केलं जाणार आहे. एकच अंगरक्षक गेल्या अनेक वर्षांपासून वाल्मिककडे होता, अशी माहिती सध्या समोर येते. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. स्वानंद, आपण पाहतोय राजकीय नेत्याला दिल्या जाणाऱ्या अंगरक्षकांच्या नेमणुका स्वतः आता पोलीस अधीक्षक करणार आहेत. हे सांगत असताना त्यांनी नेमक्या काय सूचना केल्यात?
आपण बघितलं तर जे वाल्मिक कराड होता याच्या अंगरक्षकाचा जो प्रकार एकंदरीत समोर आला होता, त्याच अनुषंगाने जे आता जिल्ह्यातील नेत्यांना अंगरक्षक दिले जाणार आहेत ह्याची नियुक्ती स्वतः जे आहेत बीडचे जे पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे करणार आहेत. यासाठी त्यांनी एक पथकच तयार केलेलं आहे आणि हे पथकच आता अंगरक्षक नियुक्त करणार आहे. विशेष म्हणजे हे जे अंगरक्षक असणार आहेत हे अंगरक्षक दर 7 दिवसाला बदलण्यात येणार आहेत. आधी कसं असायचं की अंगरक्षक एकदा नियुक्त केला की विशिष्ट नेता जिल्ह्यात आल्यावर त्याला तो अंगरक्षक कायमचा असायचा. मात्र आता अंगरक्षक हे फक्त 7 दिवसाकरताच असणार आहेत आणि एकंदरीतच वाल्मिक कराडच्या जो अंगरक्षकाचा प्रकार समोर आला होता आणि त्याच अनुषंगाने आता पोलीस अधीक्षक हे आता कडक कारवाई यावर करताना दिसतात आणि यापुढे अंगरक्षकाचा कुठलाही वाद निर्माण होणे किंवा त्याचा कुठलाही गैरवापर होणे याच अनुषंगाने ही कारवाई पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. आणि आता नवनीत कावत एकंदरीतच बघितलं तर गेल्या महिनाभरापासून ऍक्शन मोडवर आलेले दिसून येतात आणि त्याच अनुषंगाने हे आता अंगरक्षक स्वतः नियुक्त तेच करणार आहेत. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.